तर या ठिकाणी बघा, नमस्कार मैत्रिणींनो, आपण दुपारी कट केलेला हा 34 साईजचा पेपर पॅटर्न आहे. तर यानुसार आपण आता 38 साईजचा कसा कट करायचा ते मी तुम्हाला दाखवते. या पॅटर्नवरून आपण 38 साईजचा करणार आहोत. तर ही आपण कटोरी कट केली होती 34 साईजची, त्यामध्ये ही क्रॉस पट्टी होती आणि हा साईडचा पॅच होता आणि हा बॅक साईडचा बॅक साईड आहे. आणि हा आपण 1 इंच कट करणार होतो. हे मी तुम्हाला मागच्या लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन लाईव्ह आपला पाहू शकता, आहे पब्लिकली. तर यामध्ये काय करायचं आपल्याला, हा जो पॅटर्न ब्लाऊज पीस आहे हा आपल्याला अंथरून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने बघा मी व्यवस्थित अंथरला आहे. आता आपल्याला पहिली बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे. तर बॅक साईडसाठी मी या पद्धतीने आर्महोल अंथरून घेतला आहे, ते म्हणजे कपडा अंथरून घेतला आहे. आता हा आपल्याला व्यवस्थित कटिंग करायचा. तर हा आपल्याला कटिंग करायचा. आता हा आहे 35 साईजचा आणि आपल्याला यावरून करायचा आहे 38 साईजचा. तर यामध्ये बघा मी या पद्धतीने ठेवून घेतला. थोडासा खाली जास्त ठेवायचा कपडा शिल्लक आणि जी आपण कटिंग केलेली त्या पद्धतीने एकदा आपण मार्किंग करून घेऊ. जी आपली कटिंग आहे ती महत्त्वाची असते, आपल्याला त्या पद्धतीने करून घ्यायचं असतो एकदा. तर कुठल्या पॅटर्नवरून आपल्याला कुठली कटिंग करता येते मग, तर या पद्धतीने बघा आता आपण व्यवस्थित ठेवलंय हा पार्ट आणि हा आपण आहे असंच ॲज it is marking करून घेऊ. आणि हा जो आपला तिरपा जातोय कोन हा आपण व्यवस्थित घ्यायचा आहे असाच मार्किंग करून. त्यानंतर हा पार्ट घ्यायचा. आता इथपर्यंत आपण ड्रॉइंग काढून घेतली 34 साईजची आणि आपल्याला यावरून 38 साईजचा करायचा आहे. कसा करायचा, यामध्ये 34 size कुठपर्यंत येते आपली, इथपर्यंत येते. यामध्ये आता आपल्याला 38 साईजचा पॅटर्न कट करायचा आहे. म्हणजे किती वाढले आपले, 34, 35, 36, 37, 38, म्हणजे 4 इंच वाढले. आता हे 4 इंच आपल्याला 4 भाग करायचे, म्हणजे किती 1 इंच वाढतंय आपलं. म्हणजे या ठिकाणी आपला 1 इंच या ठिकाणी वाढून जाईल आपला. आता या ठिकाणी 1 इंच वाढल्यावर काय होतं मग, आपला हा पॅटर्न होऊन जातो आपला 34चा 38मध्ये. आणि ही लाईन सरळ खाली घ्यायची आणि ही लाईन सरळ क्रॉसमध्ये जाऊ द्यायची. आता हा पॅटर्न बरोबर एकदम व्यवस्थित. आता समजा बाय चान्स तुम्हाला शोल्डर आर्महोल शोल्डर जास्त लागत असेल तर या ठिकाणी आपण शोल्डर वाढवू शकतो या पद्धतीने.
जर शोल्डर जास्त लागत असेल आणि नसेल जास्त लागत तर ठीक आहे, इथपर्यंत आपलं आहे ते तसं चालू शकतंय. कधी कधी कसं होतं, आपल्याकडे कस्टमर अर्जंट येतं आणि आपल्याला अर्जंट कटिंग करायची असते, मग त्यावेळेस आपल्याला ही अवलंबावं लागते. आता ही झाली आपली बॅक साईडची कटिंग. आलं का लक्षात? नसेल आलेल तर विचारू शकताय. आता यानंतर आपल्याला वाढवायची आता कटोरी आणि साईडचा पॅच. तर आपण हा कपडा फिरवून घेऊ या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण आता साईडचा पॅच टाकून घेऊ. हा साईडचा पॅच टाकला आपण या ठिकाणी, दिसतंय का तुम्हाला बघा. आणि आहे असाच आपण मार्किंग करून घेऊ. जशी आहे आपण तशीच कटिंग करून घेतलीस एकदम. आता आपण बॅक साईड हा 1 इंचाने वाढवला होता, आता ही बाजू पण आपण 1 इंचाने वाढवूया. या ठिकाणी 1 इंचाने वाढवून घेतली आपण ही, म्हणजे आपली ही पण बरोबर 34 इंचाची होऊन जाते, म्हणजे 38 इंचाची होऊन जाते 34 इंचावरून. कुठल्या बाजून वाढवलं आपण, फिटिंगच्या बाजूने वाढवलंय. आणि उंची जर वाढत असेल तर खालच्या बाजूने उंची आपण वाढवू शकतोय. आता या ठिकाणी आपल्याला कटोरी ऍडजस्ट करायची आहे. अशीच कटोरी ठेवून घेऊ आपण, कटोरी सेम घेऊ आपण. आणि म्हणजे थोडंफार आपल्याला जर वाटलं तर मग ती कमी जास्त करू शकतोय आपण, पण कटोरी आपण सेम घेऊ. हॅलो, आता ही कटोरी आहे अशी सेम घेऊ. समजा आपल्याला ही वाढवायची असेल तर कशी वाढवायची ते पण मी तुम्हाला दाखवते. एकदा आपण आहे अशीच ड्रॉइंग करून घेऊ. या ठिकाणी बघा, आता आपण आहे अशीच एकदा ड्रॉइंग करून घेतली. ही जर वाढवायची असली आपल्याला कटोरी तर या बाजूने आपण थोडीशी वाढवणार आणि हा राऊंड शेप बरोबर असा देऊन घ्यायचा. आपल्याला जर कटोरी वाढवायची असेल तर, म्हणजे चेस्ट प्रमाणे जर त्या कस्टमरची जर चेस्ट हेवी असेल तर या पद्धतीने आपण कटोरी वाढवू शकतोय.
आणि समजा उंचीला वाढवायची असली तर हा पार्ट थोडासा वरती सरकवायचा आणि या ठिकाणी अर्धा इंच असं वाढवून घ्यायचं आणि या ठिकाणी असं अर्धा इंच असं वाढवून घ्यायचं, जर उंची जास्त असेल आणि चेस्ट जर जास्त असेल तर. इथपर्यंत झालं, आलं लक्षात तुमच्या? आपण कुठला पार्ट वाढवला आहे? हा पार्ट वाढवला आहे आणि बॅक साईडचा हा पार्ट वाढवला आहे. तर काही कमेंट करून विचारू शकताय तुम्हाला जर अडचण येत असेल तर. आणि ज्यांना कोणाला माझा ऑनलाईन क्लास जॉईन करायचा आहे त्यांनी मला नक्की व्हॉट्सअपवर मेसेज करा आणि ज्यांना कोणाला पॅटर्न हवे त्यांनी पण मेसेज करा. आता या ठिकाणी राहिलेल्या पार्टमध्ये आपली बाही बसते. आता आपल्याला क्रॉसपट्टी वाढवायची. क्रॉसपट्टी आपण वाढवली का नाही वाढवली? या ठिकाणी उंचीला वाढवायची असली तर खालच्या बाजूने वाढवायची या पद्धतीने. आलंय का तुमच्या लक्षात? आता ही क्रॉसपट्टी आपण वाढवायची. आता आपण हे एक एक इंचाने सगळं वाढवलंय, प्रत्येक माप जे आहे का ते एक एक इंचाने वाढवलंय. तशी आपल्याला ही क्रॉसपट्टी पण 1 इंचाने वाढवावी लागेल, म्हणजे तेव्हा ती आपल्या कमरेच्या बाजूने व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल. तर या पद्धतीने आपल्याकडे जो आहे पॅटर्न, त्या पॅटर्नवरून आपण कुठल्याही मापाचं कटिंग करू शकतोय कमी जास्त वगैरे करून. आणि जास्त जर फरक असेल तर मग आपल्याला आर्महोल वगैरेमध्ये फरक करावा लागतो. पण थोडा 1-2 इंचाचा, 2 इंच अगोदर आणि 2 इंच नंतर जर असेल तर आपण या पद्धतीने कटिंग आपली करू शकतोय. तर ठीक आहे, झालं माझं इथपर्यंत. आता तुम्हाला काही विचारायचं असेल तर विचारा, नाहीतर आपण लाईव्ह बंद करूया. ठीक आहे, झालं. आणि सगळ्यांना सांगते मी, सगळ्यांनी लाईक करा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा. म्हणजे मी पण एवढी मेहनत करते, त्या मेहनतीचं फळ मला पण भेटलं पाहिजे आणि तुम्हाला पण काहीतरी नवीन शिकायला भेटलं पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही मला रिस्पॉन्स द्याल त्याच वेळेस मी तुम्हाला नवीन पुढं शिकवणार. ठीक आहे, धन्यवाद. Good night. Hello, बोला. फास्टमध्ये लाईक वाढायला लागले. तुम्ही लाईक वाढले तर मी आणखी इन्फॉर्मेशन देईन तुम्हाला. चलो मग, गुड नाईट.